नवापूर येथील डॉक्टर नितीनकुमार माळी यांना उत्कृष्ट कार्यगौरव पुरस्कार. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव आयोजित राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात नुकताच नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर नितीनकुमार माळी यांना उत्कृष्ट कार्यगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री, युवक कल्याण क्रीडा मंत्रालय, भारत सरकार, नामदार श्रीमती रक्षा खडसे, कुलगुरू प्राध्यापक व्ही. एल. माहेश्वरी, कुलगुरू प्राध्यापक एस. टी. इंगळे, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य राजेंद्र नन्नावरे, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, राष्ट्रीय सेवा योजनाचे संचालक डॉक्टर सचिन नांद्रे, व्यवस्थापन परिषद सदस्य प्राचार्य डॉक्टर महेंद्र रघुवंशी, डॉक्टर मंदा गावित उपस्थित होते. सदर पुरस्कार हा राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या माध्यमातून केलेला उल्लेखनीय कार्य तसेच राज्यस्तरीय प्रजासत्ताक संचलनासाठी आपल्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा संघ सोलापूर विद्यापीठात येऊन जाऊन उत्कृष्ट संघ व्यवस्थापनाचे काम केल्याबद्दल प्रदान करण्यात आला. याच संघातून निवड झालेल्या गायत्री पाटील या विद्यार्थिनीने 26 जानेवारी 2023ला दिल्ली येथील राजपथावर संचलन केले होते. या पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, संस्थेचे अध्यक्ष स्वरूपसिंग नाईक, कार्याध्यक्ष आमदार शिरीषकुमार नाईक, उपाध्यक्ष हरीशभाई अग्रवाल, सचिव तानाजीराव वळवी, कोषाध्यक्ष आरिफभाई बलेसरिया, सहसचिव अजय पाटील तसेच सर्व संचालक, प्राध्यापक वृंद आणि विद्यार्थी यांनी अभिनंदन केले. प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.